महाराष्ट्र धर्म पुढे घेऊन जायचा आहे असं म्हणत ठाकरे पिता पुत्रांनी महायुती सरकारविरोधात आघाडी उघडली आहे. नुकतंच आदित्य ठाकरेंचा कोल्हापूर दौरा झाला आणि शनिवारी अर्थात आज उद्धव ठाकरे कल्याण लोकसभा मतदारसंघात पोहोचले. यामुळे ज्या ज्या ठिकाणी शिवसेनेचे खासदार शिंदेसोबत गेले त्या मतदारसंघात जाऊन ठाकरे आपला करिश्मा पुन्हा निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. नेमकं या दौऱ्यामागचा अर्थ काय जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर. लोकसभा निवडणुका जवळ यायला लागल्याने आता थेट मैदान गाठून पुन्हा नव्या ऊर्जेसह आपला पक्ष उभा करण्याकडे ठाकरे गट भर देतोय. अशातच सुषमा अंधारे, संजय राऊत, भास्कर जाधव यासारखे आक्रमक चेहरे समोर आणून प्रतिस्पर्धी पक्षाला ते भिडतायत, मग ते विधानसभेत असो किंवा मैदानात. मात्र ठाकरे ब्रँड रस्त्यावर उतरल्याशिवाय गत्यंतर नाही हाच मुद्दा हेरत आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे कामाला लागलेत. शिवसेना विभक्त होण्यापूर्वी दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत अठरा जागा शिवसेनेने जिंकल्या, तर त्यापैकी पंधरा खासदार आता शिंदेकडे आहेत आणि चार खासदार ठाकरे गटाकडे. ठाकरेंसमोर आता भाजप आणि शिंदेचं तगडं आव्हान उभं राहिलंय. लोकसभेच्या जर ठाकरेंनी तेवीस जागा लढवल्या तर यापैकी कोणत्या मतदारसंघात कुणाला उमेदवारी द्यावी हा प्रश्नही निर्माण होतो. यासाठी लोकसभा निहाय आढावा बैठकांचं सत्र मातोश्रीवर सुरू होतं. विभाग प्रमुख, त्या त्या लोकसभेचे पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष यांच्याकडून कोणता उमेदवार योग्य असेल किंवा शिवसेना ठाकरे गटाची त्या लोकसभा मतदारसंघामध्ये परिस्थिती काय याचा आढावा घेण्यात आला. यासह विकास कामांचा मुद्दाही ठाकरे गटाने जोर लावून धरलाय. आदित्य ठाकरे सातत्याने पत्रकार परिषद घेत मुंबईत होणाऱ्या विकास कामांचा मुद्दा मांडतायत. अशातच महापालिकेकडून कशा प्रकारे घोटाळे करण्यात आले यावर जोर दिला जातोय. महापालिकेत सध्या प्रशासक जरी असले तरी नगरविकास खात्याअंतर्गत कामे पार पडत असतात आणि नगरविकास खातं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या अंडर आहे. मग रस्त्यांचं ब्युटिफिकेशनचा घोटाळा असो किंवा प्रकल्प तयार होऊनही व्ही आय पींची वेळ न मिळाल्याने उद्घाटनाला होणारा विलंब असो, यावर जोर देत ठाकरे गट महायुतीला टार्गेट करतायत. एकीकडे सभांचा झपाटा, दुसरीकडे बैठकांचं सत्र अशी रणनीती आखत ठाकरे महायुती सरकारला किंबहुना शिंदेंना चितपट करण्यामध्ये कितपत यशस्वी ठरतील याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. याबद्दलची अधिक डिटेल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.